नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी आज मी ब्लॉग शूट करतोय आणि पूर्ण विसरलोय मी, त्याच्यामुळे थोडंफार माझं काय बोलावं काय ते काही सुचतच नाही आहे. आज पल्लवी आणि मी navsha ganpati आणि बॅकवॉटरला जाणार आहोत. तर म्हटलं आज ब्लॉग शूट करू मस्त. आत्ता वाजलेत 8 वाजलेत. तर आम्ही आता थोडंसं जाणार आहेत बाहेर. थोडं ऊन पण पडलं आहे, पावसाचं पण वातावरण झालेलंच आहे. खूप 2-3 पाऊस पडून पण गेले, त्यामुळे आता सुरुवात करावीच लागणार आहे. कारण उन्हाळा एवढा होता की व्हिडिओ शूट करणं डायरेक्ट पॉसिबलच होत नव्हतं आणि टाईम पण भेटत नव्हता. त्यामुळे आता ठीक आहे, आज आपण जाऊ. आज आहे मला टाईम, त्यामुळे आज एकदम प्रॉपर ब्लॉग शूट करू आपण. आणि बॅकवॉटरला मी अजून गेलेलो नाही आहे, तर आज जातोय फर्स्ट टाईम. बघू तिथं कसं आहे काय. अजून एवढं पाणी नसेल वाढलेलं अजून, पण ठीक आहे, जाऊन येऊ. मॅडम पण आहे, मॅडमांना पण भेटून घ्या, कधीचे भेटलेले नसतील तुम्ही. काय मॅडम,
हाय, तर आज ना मी खूप दिवसांनी म्हणजे खूप कधीची माझी चतुर्थी सुटली होती, तर मी आज चतुर्थी पकडली नवीन आणि आज अंगारकी चतुर्थी आहे, त्यातल्या त्यात ती मंगळवारी पण आली आहे, म्हणून अशा शुभ मुहूर्तावरती मी चतुर्थी पकडली. आता बघू ती किती दिवस सक्सेसफुल होते. त्याच्यामुळे आज मी ठरवलं की आज मी navsha ganpati ला जाते. चला मग आता निघायचं आहे. मला थोडा मेकअप करायची गरज वाटते, मी तो करून घेते, मग निघू आपण.
म्हणजे अजून 15-20 मिनिटं लागतील. तर आता पोचलोय आम्ही इथं, पण गर्दी बघताय ना, लाईन बघ मागं तिकडे आहे लाईन. चला आपण बाहेरून दर्शन करून आणि रिटर्न होऊ.
भयंकर गर्दी आहे. आणि आज चतुर काय शॉपिंग करायची आता तुला?
थोडीशी शॉपिंग करून टाकली.
चला आता अनुला पण घे ना, अनुला हे घे,
तिला केस तरी आहेत का?
मग येतील तो. गणपतीच्या दर्शनाला आले आणि हे बघ काय घेऊ राहिले इथं.
मी जेव्हा पण navsha ganpati ला येते तेव्हा जेव्हा पण मी नवशा होत नाही, इतकी गर्दी असते, इतकी गर्दी असते, खूपच गर्दी असते.
हे कानातले घेतले आणि हे घेतले. गाडी कुठे लावली आपण?
आता आम्ही navsha ganpati वरून निघालो आहे. आता आम्ही सोमेश्वर जवळ आहेत आणि बॅक वॉटरला निघतोय.
सोमेश्वर
थोडासा नाश्ता केला आम्ही, पण त्याच्यात पण राहुलने माझा अर्धा नाश्ता सांडून दिला. तर चला मग आता काही पुन्हा भेटलं तर मग तेव्हा काहीतरी खाऊ घेऊ. चला.
डिझेलची. तर मित्रांनो आत्ता आम्ही पोचलोय बॅकवॉटरला, बट वॉटर लेवल खूपच कमी आहे,
पण खूप छान वातावरण आहे इथं आणि ते पाणी दुरून खूप छान दिसतंय.
ऊन खूप पडलंय.
इकडे पण मस्त हे ग्रीन झालंय, पण माहित नाही, अशी भीती वाटते इथे की
तर तिथपर्यंत जाऊ, आहेत काही लोक तिथे. तर कोणीच नाही आहे, फक्त आम्ही दोघंच आहे. नाही माहीत शूट करू देता का नाही इथं, बट वॉटरजवळ जाऊ देत नाही जास्त. पल्लवी गेली तिकडे. आणि इकडे काही बोटिंगचं काम चालू आहे, जे मासेमारी वगैरे आहेत त्यांचं. आणि लुक खूप छान येतो इथं. मी तोपर्यंत आपला कॅमेरा सेटअप रेडी करत होतो, मोबाईलवर शूट करत होतो, पण आता कॅमेरा काढला आहे आणि मी आत्ता इंडी फिल्टर लावून शूट करतो आहे, त्यामुळे थोडंफार ठीक आहे. इथं ऊन खूप आहे, त्यामुळे का चिखल आहे का? खूप छान दिसतंय हा बघा व्ह्यू.
काय म्हणते पल्लवी? तिथं आहे. इकडे बोटिंगचं काम चालू आहे त्यांचं आणि इकडे मॅडम फिरतायत.
मी पूर्ण चिखलात अटकून गेली होती तिकडे.
का मॅडम?
चिखलात ते श्रेयान त्यांचा फोन आला, बोलता बोलता पूर्ण चिखलात घुसून गेली, निघताच येत नव्हता. डायरेक्ट इथेपर्यंत पाय चिखलाचे पूर्ण. मग कसे तरी धुतले.
फसली होती.
हो, पण किती भारी आहे ना, मस्त शांत, कोणीच नाही आहे तिथं.
दिसतंय कसं.
आलो आणि मस्त सगळी शांती आहे. नाही तर जिथे जातो तिथे पोपट होतो आजकाल तर.
मी गेलो होतो गोव्याला, मी तर जाऊन आलो होतो.
हां, तू तर जाऊन आला, तू तर मज्जा करून आला, मीच राहून जाते. हां हा मोबाईल पकड, अब मी आई हूँ मजा करने.
घे.
नाही.
बोल ना, बोल ना, बोल ना, घे ना.
नाही, तू माझे मस्त छान छान व्हिडिओ शूट करून दे. कसं वाटतंय मग तुम्हाला मागचं क्लायमेट?
सरळ जायचं होतं ना तुला तिथून,
कुठं सरळ जायचं होतं?
ह्या दगडाच्या सरळ चालत जायला लावलं होतं मी तुला, तू तिकडं गेला.
<laughs> तर मित्रांनो, आता एक व्हिडिओ शूट करत होतो, पल्लवीने कॅमेरा दुसरीकडेच धरला आणि मला सब्जेक्ट न घेता दुसरीकडे शूट करत होती, मी तिकडेच चालत होतो.
नाही, मी दगडच पकडला होता. पण तू आता नवीन ट्राय कर एकदा.
ठीक आहे, बघू आता कसं शूट करते.
देख वो पत्थर ही तेरी मंजिल है.
कोणचा पत्थर मेरी मंजिल.
ये वाला पत्थर.
इथून असं सरळ चालत जायचंय.
हो नाही ना, हा दगड दिसतोय ना तुला?
हा उंच
हा, त्याच्या सरळ चालायचं.
सरळ सरळ तिकडे पर्यंत डायरेक्ट.
हो, म्हणजे तिथे जाय आधी, मग तिथून इकडे तिकडे टर्न हो, असं मला म्हणायचं.
बरं ठीक आहे, चालेल, बघतो आता कसं जातो. 1 2 3 स्टार्ट.
थांब थांब, चप्पल मागे घे एक. तिकडे तोंड कर बरं तू थोडं. दगड इथं आहे, तू तिकडे काय बघतोय?
तू तिकडे मागं बोलली म्हणून.
थांब, स्टार्ट. बस सरळ सरळ सरळ.
A few moments later.
तर मित्रांनो, आता फोटोशूट वगैरे झालाय आपला. इकडे मॅडम कवड्या गोळा करताय,
इथे खूप साऱ्या कवड्या आणि शंख आहेत. हे बघा, मस्त छोटे छोटे आहेत.
त्याचं मी काय करू?
सो मैंने एक कौड़ी और एक शंख ले लिया, एक श्रेया के लिए और एक सुजाता मैडम के लिए.
<laughs>
यहाँ से गिफ्ट, क्योंकि वो हमेशा मेरे को पूछती है कि मेरे लिए क्या लाओगी.
टायर फुटला बघ त्या हायवाचा, हायवाचा
कशाचं कुठे आहे ते?
तिकडे.
फट गया.
इकडे मस्त हिरवं, इकडे जायला पाहिजे होता आपण फोटो. तर तिकडे होडी आहे, चल ना तिकडे जाऊ.
हे काय आहे?
इथे खूपच सारे दगड आहेत.
हे मोठा शंख आहे.
चल ग, नुसतं खेळगटपणा करते बरं काही.
चल आपण एखादा शंख शोधू, त्याच्यात डायमंड सापडतो ना त्याच्यात.
हां, याच्यात डायमंड सापडतो. अशीच सायन्स टीचर झाली आहे तू.
हो ना, याच्यातच डायमंड नाही, मोती.
डायमंड सापडतो ना? हां.
सॉरी सॉरी, गलती से हो गया वो, गलती से मिस्टेक हो गई.
आता भूक लागली आहे आणि बराच वेळ झालाय आम्हाला.
हो, अभी घर जाते.
पकड,
वा वा वा,
दमलोय मी नुसतं घाम.
झाली का आज तुझी समाधानी? खूप दिवसापासून तुला अशा मोकळ्या वातावरणात फिरायचं होतं.
हा समाधानी नाही का, पण ऊन खूप आहे.
मला मोकळ्या वातावरणात फिरायचंय. आज मी याला चांगलंच मोकळ्या वातावरणात सोडलंय हुडकायला.
ए काय
आलेत मी कसं काय बसायचं आता?
तेच नाही, चल याला ठेव, बघू कुठं काहीतरी अजून.
ठीक आहे, चल.
शी केस तुझे फोटो काढायचे माझे दाखव, मी तुमचे फोटो काढून देतो. इकडे गाई चरतायत मस्तपैकी. लोकेशन खूप चांगलं आहे इथं.
खूप चांगले रस्ते.
ऊन खूप झालंय, त्याच्यामुळे आता निघावं. हां,
हो, आणि खूप भूक लागली आता मला.
भूक लागली मॅडमांना. चला बसा, पकडा.